नमस्कार मित्रांनो, yogi W70 तुमचे स्वागत आहे. तर आज आपण आले आहेत लहान मुलांचा क्रिकेट पाहण्यासाठी. भरपूर पाऊस आहे आणि या पावसात कशाप्रकारे गावात क्रिकेट खेळला जातो लहान मुलांच्या माध्यमातून, तर आपण पाहणार आहेत माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला, आता आपण जात आहेत क्रिकेटच्या ग्राउंडवर. हे बघा. तर मित्रांनो, आज रविवार आहे आणि रविवारची आपल्याला सर्वांना माहिती आहे शाळेला सुट्टी असते. तर ही मुलं सकाळपासून इथे खेळण्यासाठी आले आहेत. या लोकांनी मॅच भरवलेली आहेत आणि चार संघांनी या सहभागी केलं आहे गावातल्या पोरांनी. तर रविवारची सुट्टी असल्यामुळे सर्व सकाळपासून आले आहेत आणि आपण पाहू शकतील तर पूर्ण तलाव झालेला आहे. जिकडे चेंडू टाकत आहे तिकडं पूर्ण तलाव झालेला आहे आणि इथे रनआउटचा अपील केला आहे, पण रनआउटची इकडे अपील केल्यानंतर अंपायर पण टेन्शनमध्ये आला असे की आउट कसा देऊ, कारण इकडे रेष दिसत नाही. पूर्ण पाहू शकतील पाणीच पाणी आहे. तर फैसला झालेला आहे. आपण पाहत आहेत जोरदार पाऊस चालू झालेला आहे आणि दुपारचे तरी 2 वाजले आहेत. सकाळपासून यांना भूक लागली नाही की तहान लागत नाही ना पावसाची भीती आहे. एरवी यांना पाऊस पडतो तर कुठे जायला सांगितलं तर नाही पाऊस पडतो, पण हे इतकी भिजत आहेत की काही थंडीने कापत पण आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतील. शक्ती कोच भडकलाय. ए, बॅट उठली. पावसाळी टुर्नामेंट आणि फायनल टीम आपण पाहू शकतील. एक साईडला आहे मायखोप टीम आणि दुसऱ्या बाजूला आहे श्रीराम टीम. आता फायनल राऊंड चालू होत आहे. चला, टाळ्या वाजवा. टॉस उडण्यात येत आहे.
हा, तर मायखोप टीम जिंकली आहे. काय तर तुम्हाला कसं वाटते आता? तुम्ही पावसाळी खेळता, थंडी लागलेली आहे का?
हो.
थंडी भरपूर लागली तरी पण खेळायची इच्छा आहे.
हो तर.
आणि जिंकणार का हरणार?
जिंकणार.
पुढच्या टीमला किती रन दिले तर जीवन?
30 रन पण थांबवतील.
30 रन पण थांबवतील. मग तुमची फिल्डिंग आहे का? हा, चला आता बॅटिंग टीम आलेली आहे. तुम्ही काय वाटते तुम्हाला, तुम्ही काढू शकता किती?
हो, 50 काढू शकतो.
50, 3 ओव्हरीमध्ये 50 टार्गेट आहे. बघूया आता काय होते पुढे. आणि टीम तयार आहेत दोन्ही पण. पहिला बॉल टाकण्यासाठी आपण पाहू शकतील बॉलर तयार आहे, पण थंडी भरपूर लागली आहे, भरपूर कापत आहे. हे बघा, हे नाव का तुझा? विहान आलेला आहे पहिली बॉल टाकण्यासाठी, पूर्ण जोशमध्ये. पहिला बॉल श्रीरामसाठी, पहिला बॉल आणि हा पहिला बॉल टाकलाय वाईड बॉल, पहिला बॉल वाईड आणि शॉट मारलाय. एक रन, एक रन. शाळेच्या कोपऱ्यावरून गेल्यानंतर एक रन. प्रेक्षक वर्ग. बॅट सुटलेली आहे. और ये लगा सिक्स और बेहतरीन शॉट. अंपायर का इशारा, 6 रन. आओ जल्लोष, विकेट गेल्यामुळे जल्लोष. हट. Hat trick, hat trick. 18 बॉलमध्ये 23 काढायचे आहेत. दोन बॉल झालेले आहेत. एक, एक, एक. पहिल्या ओव्हर समाप्तीनंतर आपण पाहू शकतील तर 6 बॉल 4 रन झालेले आहेत. जिंकलेले आहेत. मायखोप संघ जिंकलेला आहे. विनर बक्षीस समारंभ आणि मायखोप टीम जिंकलेले आहे पहिलं बक्षीस. भव्य बक्षीस देताना. टाळ्या, टाळ्या.
आता या पैशाचं काय करणार तुम्ही?
पार्टी करणार.
पार्टी! आ, तोंडाला पाणी सुटलंय.